मित्रांनो, आता मी पंढरपूर पुणे रोडवरती शेळवे वाखरी इसबावी परिसरात असून पंढरपूर पुणे रोडवरती आत्ता मी आमचे परममित्र नवनाथराव गोरे यांनी यांच्याकडून मी दाढी करून घेतलेली आहे. मित्रांनो, आपण पाहत आहात, नामवंत आहेत ते. आणि आता त्यांनी नुकतेच वाखरी येथून इसबावी येथे पंढरपूर पुणे रोडवरती त्यांच्या दुकानाचे स्थलांतर केलेले आहे. मित्रांनो, त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, मी शेळव्यावरून या ठिकाणी आज आवर्जून त्यांच्याकडे दाढी करून घेण्यासाठी आलो होतो. मित्रांनो, आपण पाहू शकता, माझ्यासोबत हे नवनाथराव गोरे आहेत. त्यांनी नुकतेच वाखरी येथून इसबावी या ठिकाणी आपल्या दुकानाचे स्थलांतर केलेले आहे. त्यांना पुढील वाटचालीस माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत मित्रांनो.